शिक्षण, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान, आतिथ्य हे तर ध्यासपर्व. दूरदृष्टीने आव्हान पेलणारे संयमी सारथ्य डॉक्टर संजय डी पाटील यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने नोबेल विजेते व्यक्तिमत्व प्रथमच कोल्हापुरात. प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी, नोबेल शांतता पुरस्कार विजेते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर. विशेष उपस्थिती डॉक्टर डी टी शिर्के, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ. एकसष्टी गौरव सोहळा मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी साडेतीन वाजता डी वाय पाटील हॉस्पिटल परिसर, कदमवाडी, कोल्हापूर. माननीय डॉक्टर संजय डी पाटील सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेत ज्ञानशांती निवास, कसबा बावडा येथे शुभेच्छा स्वीकारतील. कोल्हापुरातील जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये कार्यरत असणाऱ्या विद्यार्थीप्रिय शिक्षिका, प्रसिद्ध व्याख्यात्या व निवेदिका प्राध्यापिका सूषमा पाटील यांच्या पुसट रेषा ठळक रेषा या लेखसंग्रहाचा प्रकाशन समारंभ रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी होत आहे. हा प्रकाशन समारंभ श्रीकृष्ण सभागृह, पाचगाव, गिरगाव रोड, कोल्हापूर येथे सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी अप्पर मुद्रांक नियंत्रक मुंबईचे संजय सिंह चव्हाण I A S, दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्र, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे संचालक डॉक्टर कृष्णा पाटील, चिकोत्रा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, प्रमुख वक्ते प्राचार्य जीवन साळोखे, Maharashtra तील प्रसिद्ध प्रकाशक त्रिभुवननाथ जोशी, मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील, मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष पत्रकार मिलिंद पांगेरेकर, मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य doctor Gajanan Khade, M R high school व ज्युनियर कॉलेज गडहिंग्लजचे प्राचार्य संजय कुंभार, भुदरगड तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुरेश पाटील, जंगल अभ्यासक झुंड कादंबरीचे लेखक दत्ता मोरसे, बिद्री साखर कारखान्याचे संचालक संभाजी पाटील कावणे, जी आर पाटील चुये, ज्येष्ठ साहित्यिक के बी पाटील गुरुजी, आनंदराव पाटील, प्रशाला काळम्मा बेलवाडीचे बेलेवाडीचे मुख्याध्यापक आर के पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, उपाध्यक्ष पी डी पाटील व सर्व सदस्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.